ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. 23 रोजी सायंकाळी 7 वाजता कोकाटे परिवाराने साकारलेले भव्य दिव्य असे कोकाटेस कॅफे आणि रेस्टॉरंट ग्राहकांच्या सेवेत आणले. कॉलेज रोड येथील डिसोजा कॉलनी DCB बँकेशेजारी कोकाटेस कॅफे आणि रेस्टॉरंट उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, संचालक प्रवीण कोकाटे व कोकाटे परिवाराच्या यांच्या हस्ते झालं. कोकाटेस कॅफे आणि रेस्टॉरंटमध्ये नाशिकच्या खवय्यांसाठी सकाळी नाश्त्यासाठी नाशिकची नव्याने ओळख झालेली मिसळपाव, साऊथ इंडियन डिशेसमध्ये वडा रस्सा, मेंदूवडा, इडली सांबार, तर इतर डिशेसमध्ये पोहे, उपमा, आप्पे, sandwich, burger, pizza, momos, mocktails, fruit juices, milkshake, mojito, sweet dish, सायंकाळी पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, दाबेली, दहीपुरी. त्यासोबतच आपण आपले वाढदिवस, गेट टुगेदर, युवकांसाठी गप्पा टप्पासाठी हॉल देखील उपलब्ध आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजितदादा बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे तसेच सर्वपक्षीय नेते मंडळी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते व कोकाटे परिवारातील नातेवाईक, हितचिंतक मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते व पुढील वाटचालीसाठी कोकाटे परिवाराला शुभेच्छा दिल्या व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आज आपल्या नाशिक शहरामध्ये कोकाटेज कॅफे अँड रेस्टॉरंट कोकाटे बंधूंचा या ठिकाणी या कॅफेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मी सर्व नाशिककरांच्या वतीने या कॅफेला शुभेच्छा देतो. उद्घाटन करत असताना त्यांनी ऐतिहासिक पुस्तकं आम्हाला भेट दिलेली आहे आणि त्याचा लूक, त्याचे विचार ते बघितल्याच्या नंतर अतिशय पवित्र भावनेतून खवय्यांची जे काही आवड निवड आहे या ठिकाणी पूर्ण केली जाईल आणि अतिशय चांगल्या भावनेतून त्यांनी हे रेस्टॉरंट या ठिकाणी ओपन केलेलं आहे आणि म्हणून सर्व नाशिककरांनी याचा आनंद घ्यावा, याचा लाभ घ्यावा असं विनंती, आव्हान.
मी करतो.
नमस्कार, मी आकाश प्रवीण कोकाटे. आज माझ्या कोकाटेस कॅफे अँड रेस्टॉरंटचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. या प्रसंगी आमचे जिल्हाप्रमुख शिवसेनेचे अजयदादा बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण बंटीदादा तिदमे, तसेच सर्वपक्षीय बरेच नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, तसेच माझे सर्व कुटुंबीय मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. माझ्या या कोकाटेस कॅफे आणि रेस्टॉरंटमध्ये तसंच स्पेशल बघायला गेलं तर लोकांनी इथे काय यावं, प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला असतो का आपण या कॅफेमध्ये असं काय स्पेशल आहे का आपण इथे गेलं पाहिजे. तर माझा मेनू हा मिसळ स्पेशल असणार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी आणि दुपारी सँडविच, बर्गर, पिझ्झा, मोमोज ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे, मॉकटेल्स. तर मी आपल्या सर्व नाशिककरांना या ठिकाणी आवाहन करतो की एकदा कोकाटेस कॅफे आणि रेस्टॉरंटला आपण सर्वांनी एकदा भेट द्या आणि आपले शुभेच्छा आणि आपले आशीर्वाद कायम सोबत असू द्या. धन्यवाद.